नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर yiled based zero दाखवत आहे, आम्हाला पीक विमा मिळणार का? तर सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे की जो काही शेतकऱ्यांचा प्रश्न होता, खूप वेळा हा प्रश्न विचारला गेलेला होता किंवा कमेंट टाकलेली होती की yiled based zero दाखवत आहे, मग आम्हाला पीक विमा मिळणार का? तर आता प्र जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जो काही पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली होती, तर त्यामध्ये आता एक रुपया भरून जी पीक पाहणी केलेली होती ना, ती आता बंद केलेली आहे. म्हणजेच झिरो जे काही दा दाखवत आहे, तर त्याच्यामध्ये पीक कापणीच्या आधारे जो काही पीक विमा आहे तो आता मंजूर केला जाणार आहे. म्हणजेच पहिलं कसं एक रुपया भरून पीक पाहणी केलेली होती ऑनलाईन, तर ती पीक पाहणी आता बंद केलेली आहे. म्हणजेच प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी तिथपर्यंत जी काही नुकसान झालेली आहे ते प्रत्यक्षात पंचनामे करून जेवढं काही नुकसान झालेलं आहे त्या त्याच पार्श्वभूमीवरती आता जो काही पीक विमा आहे तो मिळणार आहे. तर त्यामध्ये किती जिल्हे पात्र झालेले आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे, तर पीक विमा मिळणार का नाही याची सविस्तर अपडेट आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये असू शकतो किंवा zero yiled based zero दाखवत आहे तर ते का दाखवत आहे किंवा पीक विमा मिळणार का नाही मिळणार याची सविस्तर अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, तर तो कोणत्या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर किती जिल्ह्यात म शेतकरी पात्र झालेले आहे, तर या संदर्भात महत्त्वाचा असं अपडेट आपण बघणार आहोत. तर तर त्याच्यामध्ये सतरा जिल्ह्याचा अपडेट जे काय आहे ते आपल्यासमोर आलेलं आहे. तर त्यामध्ये जिल्हा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आता अग्रिमचा जो काही पीक विमा आहे तो पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे तर त्या शेतकऱ्यांना आता जो काही पी पीक विमा आहे तो त्यांच्या खात्यावरती मंजूर झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं कमी प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा जो काही आहे तो त्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सुद्धा प्रशासनाला पावसाचा एकवीस दिवसाचा पडलेला पावसाचा खंड, त्यानंतर जे काही नुकसान झालेले आहे तर त्याचे पंचनामे पूर्ण करून अग्रिमचा जो काही पीक विमा आहे तो देण्याच्या सूचना देखील त्यांनी देण्यात आलेल्या आहे. तर त्यामध्ये दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री यांनी मुंबईमध्ये पीक विमा कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन शेतकऱ्यांना वेळीच मदत करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे आणि त्या पद्धतीने वाटचाल देखील करण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या शेतकऱ्यांना लवकरच मदत होईल असे आश्वासन देखील त्यांनी दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्र जिल्हा अधिकाऱ्यांच्या प्रयत्नांनी शुक्रवारी पीक विमा कंपनीने पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर केलेला आहे आणि याचा लाभ सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये या सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेत सतरा जिल्ह्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार नऊशे विमाधारक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसामध्ये हा पीक विमा जमा करण्याच्या सूचना देखील वरिष्ठ जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनींना देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे पाच कोटीचा अग्रिमचा जो काही पीक विमा आहे तो सुद्धा जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये पीक विमा क योजनेअंतर्गत पीक विमा कंपनीमार्फत सोयाबीन, मका, बाजरी या पिकांसाठी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के नुकसान भरपाई मिळण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे जो काही पीक विमा आहे तो आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामुळे अखेरीस सोयाबीन विम्याचे अर्ज देखील भरणाऱ्या अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे बावन्न शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट एकशे पाच कोटी सत आडो अठ्ठ्याहत्तर लाख रुपये जमा क जमा करण्यात आलेले आहे. तर जी काही आहे ती अधिकारी अधिकाऱ्यांच्या मार्फ मार्फत वाटपाला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने जाहीर केलेल्या यादीनुसार सतरा जिल्ह्यातील एकशे आठ महसूल मंडळांपैकी जे काही महसूल मंडळ आहे तर त्यामध्ये दुष्काळ परिस्थिती असल्याचे स्पष्ट झालेले आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांचं दुष्काळाच्या सवलती मिळण्याचे मार्ग देखील मोकळे करण्यात आलेले आहेत. तरी पण जो काही मिळण्याचा मार्ग आहे तो अजून प्रतीक्षेतच आहे किंवा जे काही शेतकरी आहे ते या पीक विम्यापासून वंचित आहे. तर त्यांच्या खात्यावरती पैसे केव्हा जमा होणार? जिल्ह्यातील कंपनीच्या या माध्य महिन्यात कारवाई करून शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये अग्रिमची जी काही भरपाई आहे ती जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये सतरा जिल्ह्यातील एकशे आठ महसूल मंडळांपैकी एक लाख नव्वद हजार सहाशे सात शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे पाच कोटी चौवेचाळीस लाख बहात्तर हजार दोनशे एकोणतीस रुपयाचा जी काही भरपाई आहे ती जमा करण्यात आलेली आहे. तर यामुळे बहुतेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचे वाटप सुरू झालेले आहे आणि या जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादकाचे पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्यामुळे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के जी काही अग्रिमचा पीक विमा वाटपासाठी अधिसूचना देखील लागू करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचा अग्रिम पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मागील दोन दिवसामध्ये पन्नास कोटी रुपये शे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्याची माहिती देखील कंपनीच्या सूत्राकडून देण्यात आलेली आहे. तर काही पिकांना यामधून वगळण्यात देखील आलेले होते, परंतु सोयाबीन उत्पादक प शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा जो काही पीक विमा मंजूर केलेला होता तर त्याचे वाटप देखील चालू केलेले आहे आणि यामुळे जिल्ह्यातील साडेसहा लाख हेक्टरवरील पेक्षा जास्तीचे सोयाबीनसाठी साडेआठ लाख पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना तीनशे अकरा कोटीपेक्षा अधिकची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहिल्या दिवशी तीस कोटी आणि दुसऱ्या दिवशी वीस कोटी असे एकूण पन्नास कोटीची जी काही रक्कम आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशी माहिती देखील कंपनीच्या सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. तर आता पंचवीस टक्के विम्याची जी काही रक्कम आहे ती मिळण्याच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तरीही पीक विमा कंपनीने जी काही रक्कम आहे ती राज्य सरकारकडून पाचशे सहा कोटीचा निधी मंजूर करून आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर यानंतर राज्यातील बीड आणि लातूर जिल्ह्यातील सरसकट पीक विमा जो आहे तो राज्यात पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. यानंतर तर अशा प्रकारे जे काही आदेश होते ते शासनाच्या मार्फत देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पुणे हवामान विभागाकडून सुद्धा राज्यातील सतरा जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रचंड प्रमाण जे काही आहे ते अत्यंत कमी असल्यामुळे या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. परंतु त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आता जो काही पीक विमा आहे सर्व शेतकऱ्यांच्या नुकसानीचा तो सुद्धा आता जमा केला जाणार आहे. म्हणजे पंचनामे करून जी काही नुकसान झालेली आहे त्या नुकसान नुकसानीचा जो काही पीक विमा आहे शंभर टक्के असेल किंवा पंचवीस टक्के असेल, जी काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही होती सतरा जिल्ह्यातील महत्त्वाचा असं अपडेट. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.